जुन्या पुणे नाशिक महामार्गावर मंचर शेवाळवाडी येथे एका एसटीला मागच्या बाजूने दुसऱ्या एसटीनं धडक दिल्यानं झालेल्या अपघातात 3 प्रवासी जखमी झालेत. 2 एसटीतील 46 प्रवासी सुखरूप आहेत. जेथे अपघात झाला तेथे सिमेंट कारखान्यात काम करणारे 3-4 मजूर पावसामुळे आडोशाला गेल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. मंगळवारी संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास ही अपघाताची घटना घडली आहे. पुणे ते आळेफाटा MH 20 BL 1382 Shivajinagar आगाराची ST गाडी शेवाळवाडी येथील पूल ओलांडल्यानंतर व्यवस्थित ब्रेक लागत नाही म्हणून चालक लखन राठोड यांच्या लक्षात आलं. त्यांनी ST डाव्या बाजूला घेऊन थांबवण्याचा प्रयत्न केला. दरम्यानच्या काळात पाठीमागून भरधाव आलेल्या सासवड पुणे मार्गे नाशिक MH 14 HG 8481 STचे चालक तात्या सरपोतदार यांना गाडीच्या वेगावर नियंत्रण ठेवता न आल्यानं समोर उभ्या असलेल्या STला जोरदार धडक बसली. या अपघातात दोन्ही ST गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नाशिकला जाणाऱ्या STतील दीपाजी देवाजी ढाकरे वयवर्ष 59, कांताबाई ढाकरे दोघे राहणार शिंगवे पारगाव तालुका आंबेगाव, अर्जुन धर्मा कुराडकर वयवर्ष 53 देवळाली नाशिक रोड नाशिक हे 3 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर प्रिया चव्हाण व अन्य डॉक्टरांच्या पथक उपचार करत आहेत. जखमींची प्रकृती व्यवस्थित असल्याचं डॉक्टर चव्हाण यांनी सांगितलंय. दरम्यान घटनास्थळी मंचर ST आगाराचे आगार प्रमुख बालाजी सूर्यवंशी यांनी भेट देऊन प्रवाशांना धीर दिलाय. अन्य ST गाड्यांमध्ये प्रवाशांना बसून त्यांची पुढील प्रवासाची व्यवस्था केली आहे. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार संतोष मांडगे यांनी भेट देऊन पंचनामा केलाय.